तर मग आम्ही पहिल्यांदा चौघीजणी निघालो आहे गावाला. एकदा याच्या आधी गेलेलो होतो, पण वेगळ्या वेगळ्या गेलेलो होतो. पण मग आता आम्ही चौघीसोबतच गेलो, कारण कामच तसं महत्त्वाचं होतं आमचं चौघींचंही. तर पावसाळा लवकरच चालू झाला, त्यामुळे हिरवळही छान होती. व्हिडिओ आहे जून महिन्यातला, पोस्ट करते मी ऑगस्ट महिन्यामध्ये, कारण कारणही तसंच होतं. आम्ही इथे मेहंदीची वगैरे तयारी चालू आहे. आमच्या दोघी सुना आमच्यासोबत होत्या, मयुरी आणि अश्विनी. तर आम्ही इथे मेहंदी वगैरे काढली. आमच्या बच्ची कंपनी इथे चालू होतं सगळ्यांचं शाळेतलं वगैरे म्हणून दाखवायचं. थोडा वेळ झाला, मग भूक लागली आम्हाला. इथे न्याहारी करायची चालू होती गाडीमध्ये. तर आशाही बसली होती प्राचीला रोहनला घेऊन. घरून आम्ही चटणी चपाती नेलेली होती, कारण गाडीत दुसरं किती काही खाल्लं तरी आपल्या घरच्या खाण्याची चव काही <laughs> नसते. आपलं घरचं असलेलं बरं थोडंसं. तर मग इथे दु भरपूर वेळ झाला होता जायला, गाडी लेट झाली होती म्हणून. इथे गाडीमध्ये गप्पा चालू आहे आता प्राप्ती, तनू, रोहन आणि प्राचीच्या. तर नकळतपणे असे व्हिडिओ <laughs> बनवले की वेगळेच वाटतात. नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं ubhalekitchenvlog आणि ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की ओटी भरण्याचा आमच्या मुलीचा. तर आम्ही रात्री पोचलो त्यांच्या घरी, सगळेजण चहा घेत घेतला रात्री. तिचे सासू वगैरे बसलेले आहे सगळेजण. सगळेजण आम आम्ही सोबतच गेलेलो होतो इथून कल्याणवरून. सगळे रात्री सोबतच उतरलो आणि मग सकाळी कार्यक्रम होता, त्यांच्याकडेच थांबलो रात्री. चहा पाणी वगैरे झाला, नंतर जेवण झालं आणि सकाळी छान असा कार्यक्रम झाला. तर मग हा कार्यक्रम वेगळा असा वाटला की ओटी भरण्याचा कार्यक्रम, नाच गाणं हे ते असतंच, पण इथे एक भजनी मंडळ होतं, त्यांनी छान असं अरेंज केलं होतं. इथे पाहुणे वगैरे बसलेले. तर इथे सगळ्यात पहिले फोटोशूट झालं त्यांचं आणि मग नंतर सगळे बसलेले इकडे कार्यक्रमाच्या ठिकाणी आणि कार्यक्रम चालू झाला. छान भजनं, गवळणी वगैरे म्हटल्या आणि सगळ्यांना त्यांनी समाविष्ट केलं होतं या कार्यक्रमामध्ये. कारण इतर ठिकाणी असतं की तेच बायका वगैरे आणि घरच्यांना मेन यांना घेतात, पण इथे सगळ्यांनाच त्यांनी सामावून घेतलं होतं कार्यक्रमामध्ये. त्यामुळे कार्यक्रम असा आपलासा आणि छान असा वाटत होता. सगळ्यांना आत्या, बहिणी, काकू, मावशा अगदी सगळ्यांनाच त्यांनी <laughs> सामावून घेतलं होतं कार्यक्रमामध्ये. तरी ते वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी कार्यक्रम केले. जात्यावर दळणं वगैरे आपल्या जुन्या पद्धतीचं लोणी काढणं, तर छान डेकोरेशन वगैरे इथे केलेलं आहे. आणि जे भजनी मंडळ होतं खूप छान असे त्यांनी गाणे वगैरे म्हटले. साधे सिंपल <laughs> लोकं होते बिचारे, पण एकदम छान असा कार्यक्रम केला. तर इथे बसलेलो आहे आम्ही आता सगळे आणि मग इथे आता यांची कार्यक्रमाची तयारी वगैरे चालू आहे. जातं ठेवलं लोणी काढण्यासाठी, पण त्यांनी मटकं वगैरे ठेवलं, विणा आणलेला आहे, तुळस. तर छान असं पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम केला. तर इथे कार्यक्रम झालेला आहे, आपण बघूया आता.
हसत खेळत बाई लावली थोडासा. ओ हसत खेळत बाई लावली थोडासा, हसत खेळत बाई लावली. ओ तुळशीला घालू पाणी संत वाहून गेली जनी. ओ तू ओ तुळशीला लावू कुंकू संत वाहून गेली सकू. हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली हसत तुळशीला लावू कुंका वैकुंठाशी गेल तुका. हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. चला चेतन भाऊच्या बहिणी, चेतन भाऊच्या भाऊजया उभ्या राहा. हय डोईवर तांबानी गागर कसा वलांडू नंबर, डोईवर तांबानी गागर कसा वलांडू नंबर. हय सासू म्हणे हवशी शेणा कशी धावत उडी, सासू म्हणे हवशी शेणा कशी धावत उडी. हय सुनबाई नाजूक शेना कागर मना पादेना, सुनबाई नाजूक शेना कागर मना पादेना.
होय काया वावर मांडव्या नंदिनी बाबर, काया वावर मांडव्या नंदिनी बाबर. ननद म्हणे हवशी शेना कशी. डोईवर तांबानी घागर कसा वलांडो नंबर, डोईवर तांबानी घागर कसा वलांडो नंबर. पतीला हवशी शेना कसा धावत मुला, पती म्हणा हवशी शेना.
या विण्याला दोन ताई, कोणी आल्या मुक्ताबाई व मधुर वाजे विना, मधुर वाजे विना, मधुर वाजे विना, मधुर वाजे विना, या इंद्रायणीच्या देव मधुर वाजे विना. फिरते कौतुका.
होव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
होव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला.
होव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
होव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
हो जीव शिव दोन्ही कुंडे गा प्रभा.
दूर जाऊ कोस कोस दूर दयास पादरी दयास. किती दिवस सासरघरी राहू ग, किती दिवस सासरघरी राहू ग, असं वाटत माहेरी जाऊ. किंवा येऊन पहिले जाते जाऊ ग.
मला
न्यायाला माझा भाऊ ग,
पाहुण्यानं एकावन्न रुपये दिले, सहा दळण्याने बसला. आमच्या चेतन कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते
इकडे बसा समोर.
अरे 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 नको नको नको, हात घालू या डेऱ्यात, हात घालू या डेऱ्यात, तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. अरे अरे कान्हा तू जाऊ नको वनात.
आता नेतो घरात तुला माझ्या गोकुळ नगरीला, आता नेतो घरात तुला माझ्या गोकुळ. तीर गाडी हाकतो या पुढं हो करून तयारी बाई बांधल गाठूड, दगडाग धीर गाडी हाकतो या पुढं. ओ हौस मला जेजुरी गड पायाची, हौस मला जेजुरी गड पायाची, गड जेजुरी जायाची अन गाडी घुंगराची आली तोरण्या पायाची. बाबा बघाला फिरून आला तुनात भगव्या कपडीवाला, बाबा बाबा बघाला दिली अलक निरंजना रोडी, त्याच्या काखेमध्ये जोडी. दिली अलक निरंजना रोडी, त्याच्या काखेमध्ये जोडी. भस्म लावून कपाळी.
तर मस्त असा सगळ्यांनी कार्यक्रम एन्जॉय केला आणि मग आता मेन कार्यक्रम चालू झाला इथे ओटी भरण्याचा. तर इथे जाऊबाई ओटी भरताय आमच्या मुलीची पिंकीची, कारण ह्या ताई आहे, ननंदबाई आहे तिची. सगळ्यात पहिले ननंदबाई ओटी भरते, असं म्हणतात आत्याने ओटी भरलेले <laughs> भरतात पहिले म्हणून. नंतर तिच्या काकूने भरली, म्हणजे बाळाच्या होणाऱ्या. नंतर ह्या तिच्या वहिन्या होत्या मुलीच्या. तर अशी सगळ्यांनी ओटी वगैरे भरली आणि छान असा कार्यक्रम पार पडला. तर छान शब्द मी <laughs> बऱ्याच वेळा वापरलेला आहे. तर खरंच मस्त असा कार्यक्रम झाला होता, अगदी सुंदर असा. कारण आपण बघतो असे वेगवेगळे कार्यक्रम वगैरे, पण हे जे पारंपरिक पद्धतीने केलं आणि सगळ्यांना त्यांनी सामावून घेतलं कार्यक्रमामध्ये, तर खूपच सुंदर असा कार्यक्रम झाला. पहिल्यांदा तर मी जाणार नव्हती, घरी <laughs> घरी राहणार होती, पण गेली तर बरं वाटलं, म्हटलं छान कार्यक्रम झाला वगैरे. कारण आम्ही सगळ्याजणी काही एकाच वेळेस जात नाही बाहेर, घरी कोणी ना कोणी आम्हाला लागतं.
तर मग आम्ही सोबतच गेलो आणि छान असा कार्यक्रम पार पडला. मग इथे त्यांनी ओटी वगैरे भरली पाच सवासणींनी, पाच सात काय आपण भरू शकतो, इथे पाच जणींनी भरली वाटतं यांनी. आणि नंतर फोटो वगैरे काढले सगळ्यांचे सोबत घेऊन, कारण मग सगळेच उभे होते आणि सगळ्यांचे फोटो वगैरे काढले नंतर सोबत. आणि नंतर छान असा असा कार्यक्रम पार पडला. तर इथे आता सगळेजण आले होते आणि नंतर मग काय उघडून बघायचं ते बघितलं आणि एकमेकांना खाऊ वगैरे
दिवशी जमले सगळे हौशी, चेतनरावांचं नाव घेते डोहाळ जेवणाच्या दिवशी.
भाजीत भाजी मेथीची, ऐश्वर्या माझ्या प्रीतीची.
घातलं, नावं वगैरे घेतले यांनी सगळ्यांनी.
गेलाय जुना झाला बुवा अर्ध.
हिरवी नेसली साडी, हिरवा भरला चुडा, यशरावांचं नाव घेते, ऐश्वर्या शोधते बर्फी की पेढा.
यानंतर आपण बर्फी पेढा काढून घेऊ.
आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी, वैभवरावांचं नाव घेते डोहाळे जेवण.
पुरुष मंडळींनी जेवणाला बसावं.
शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देतो इतिहास, ईशारावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
आता इथे चालू होतं काय काढायचं म्हणून, कारण उघडून बघायचं होतं, ठेवलेलं होतं ते. छान विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे.
तेल माझ्या हौशी.
तर मग इथं उघडून वगैरे बघितलं, ताईंनी डोळे वगैरे झाकले होते. तर मग आता संध्याकाळचा कार्यक्रम चालू आहे. आणि इथे जेवण वगैरे झाले, सगळे जेवण वगैरे केले सगळ्यांनी, सगळ्यांनी फोटो वगैरे काढले सगळे. कार्यक्रम झाल्यानंतर पळीला आता आमच्या फंक्शनला जायचं होतं परत लग्नासाठी. काही जण आमच्या घरी आले आणि आम्ही पळीला निघालो होतो लग्नासाठी. आणि हा कार्यक्रम झाल्यावर मग संध्याकाळी लग्नाला जायचं होतं. इथे आता सगळ्यांनी ओटी वगैरे भरली ताईंची आणि वैभवरावांनी आणि त्यानंतर मग दोन घरी छान आवाज असा सुंदर होता, मस्त वाटत होता कार्यक्रम वगैरे. तर मग इथे मागे चालू आहे आता फोटो काढणं. इथे सगळ्यांचे फोटो वगैरे काढले, मम्मी पप्पा, आता इथे काका काकू होणाऱ्या बाळाचे. काका तर खूप कमी वेळा दिसले कारण कामातच होते <laughs> म्हणून. आता इथे आम्ही चौघी जणी, तिची मम्मी आणि काकू, इथे प्राची, मी, नंतर प्रथम प्राची, रोहन आणि प्रथम दोघे मामा उभे होते होणाऱ्या बाळाच्या आमच्या. तर मग प्रथम पण आलेला होता इथून गावावरून इकडच्या इकडे, आणि आम्ही इकडून कल्याणवरून गेलेलो होतो.
नंतर इथे फोटो सेशन झालं परत चंद्रावर बसून. आता इथे जेवण चालू आहे. तर उबाळे किचन म्हटल्यावर जेवणाचे पदार्थ होते, गुलाबजाम, रसमलाई होती, परत रबडी होती आणि पनीरची भाजी, पनीर वटाणा, वरण भात, चपाती होती, पुऱ्या होत्या. स्वयंपाक पण छान झालेला होता. आणि सगळे आता घरची मंडळी जेवायला बसलेली होती. आता इथे बसले जेवायला आमचे जावई आणि मुलगी. आणि मग सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि मग निघालो तो आम्ही आपल्या आपल्या मार्गाला जाण्यासाठी. संध्याकाळीच आम्ही सगळे निघून गेलेलो होतो. कसा वाटला कार्यक्रम नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.